नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पोलादपूर येथील महामार्गाच्या वाढीव सर्व्हिस रस्त्याच्या कामाची सहाय्यक अभियंता यांच्याकडून पाहणी. ग्रामस्थांकडून 100 मीटरची वाढीव मागणी. मुंबई गोवा महामार्गावरील पोलादपूर ग्रामीण रुग्णालयासमोर सुरू असणाऱ्या वाढीव सर्व्हिस रस्त्याची पाहणी महामार्गाच्या महाड विभागीय सहाय्यक अभियंता अक्षरा डहाके यांच्याकडून अधिकाऱ्यांसह पाहणी करण्यात आली. यावेळी पोलादपूर ग्रामस्थांनी 100 मीटर वाढीव सर्व्हिस रस्त्याची मागणी करत निवेदन दिले आहे. यावेळी सहाय्यक अभियंता अक्षरा डहाके यांच्याशी स्थानिक पत्रकारांनी चर्चा करून पोलादपूर येथील अंडरपास रस्त्यावर जाणारे येणारे वाहनांचे हादरे, त्यामुळे आजूबाजूच्या घरांना होणारा त्रास हा विषय लक्षात आणून दिला. तसेच मंजूर स्कायवॉक निश्चित जागेत तातडीने उभारणे गरजेचे असल्याचे लक्षात आणून दिले. बरोबरच स्थानिक नागरिकांनी महामार्गालगत दोन्ही बाजूला शहरात असणारे सर्व्हिस रस्ते हे किमान 21 फुटाऐवजी काही ठिकाणी 16 फूट असल्याने ST buses जाता येताना होणारी अडचण लक्षात आणून दिली. तसेच चोळई येथील स्थानिक पत्रकार प्रकाश कदम यांनी येथील महामार्गावर असणारे गतिरोधक हे स्कायवॉकजवळ करणे गरजेचे आहे. मात्र गतिरोधक हे पुढच्या बाजूला असल्याने आणि वळण असल्याने येणारी वाहने अतिवेगाने जात असताना मोठा आवाज होऊन आजूबाजूच्या घरांना हादरे बसत असल्याचे निदर्शनास आणून दिले. यावेळी शहर प्रमुख सुरेश पवार, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, पोलादपूर प्रेस क्लबचे अध्यक्ष सचिन मेहता, पत्रकार धनराज गोपाळ, डॉक्टर गुलाबराव सोनावणे, संतोष तुर्डे, दत्ताराम पवार, संजय जंगम, अंकुश पवार, सीताराम जाधव, सेवानिवृत्त हवालदार पवार आदी यावेळी उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.